नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. तर BIG BREAKING NEWS, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी राज्य शासनाचा मोठा निर्णय, कर्मचाऱ्यांना खुशखबर, अतिरिक्त वेतन मिळणार, आले नवीन अपडेट. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, सरकारी कर्मचारी आणि अधिकारी यांना होणार फायदा. ब्रेकिंग न्यूज मध्ये काय दडले आहे? अधिकारी आणि कर्मचारी यांना कोणता फायदा मिळणार आहे? ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात शासनाकडून कोणत्या शासन निर्णय निर्गमित करण्यात आला, याबाबत सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास आवश्यक पहा. चला तर मग पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूज वजा शासन निर्णयाचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. ब्रेकिंग न्यूज वजा शासन निर्णयाचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करून लाईक करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूज वजा शासन निर्णयाचे संपूर्ण स्पष्टीकरण. राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांना आपल्या पदाव्यतिरिक्त दुसऱ्या पदाचा अतिरिक्त कार्यभार सोपवण्याच्या संदर्भात राज्य शासनाचा सामान्य प्रशासन विभागामार्फत 5 सप्टेंबर 2018 रोजी शासन निर्णय सूचना देण्याच्या संदर्भात शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की एखाद्या शासकीय कर्मचाऱ्याकडे त्यांच्या स्वतःच्या पदाव्यतिरिक्त दुसऱ्या पदाचा अतिरिक्त कार्यभार सोपवण्यात येतो, तेव्हा अशा कर्मचाऱ्यांना दुसऱ्या पदाकरता त्यास अतिरिक्त वेतन आणि विशेष वेतन मंजूर करण्यात येते. या संदर्भात महाराष्ट्र नागरी सेवा नियमावली 1981 परिशिष्ट 1 मध्ये तरतूद करण्यात आली आहे. सदर अतिरिक्त वेतन हे विशेष वेतन हे 2 वर्षासाठी अतिरिक्त वेतन करता दिले जाते. सदर अतिरिक्त कार्यभार कोणास द्यावे या संदर्भात सदर शासन निर्णयामध्ये काही मार्गदर्शक सूचनाही करण्यात आली आहे. सदर निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की अतिरिक्त कार्यभार हे संबंधित कार्यालयीन कर्मचारी अधिकारी उपलब्ध नसतील अशा वेळेस निम्न संवर्गातील ज्येष्ठ अधिकारी कर्मचाऱ्यांना रिक्त पदांचा अतिरिक्त भार सोपवण्यात यावे असे नमूद करण्यात आले. अतिरिक्त कार्यभार दिल्यानंतर सदर अधिकारी कर्मचारी त्यांच्या मूळ पदाचे कर्तव्य पार पाडित असून अतिरिक्त पदाचाही सुद्धा काळ पूर्ण करण्याची जबाबदारी सदर अधिकारी व कर्मचाऱ्यावर असते. आणि अशा वेळेस एखाद्या कर्मचाऱ्यांची विभागीय चौकशी सुरू असल्यास अशा अधिकारी कर्मचाऱ्यांना अतिरिक्त कार्यभार दिला जात नाही. अतिरिक्त कार्यभार दिल्याने पद रिक्त तातडीने भरण्याची कारवाईचे निर्देश संबंधित विभागाकडे करण्याची बाब नमूद करण्यात येते. अतिरिक्त वेतन देण्याकरिता वित्त विभागाने वेळोवेळी निर्गमित केलेले शासन निर्णयाच्या आदेशान्वये कारवाई करण्यात येतात. आणि सदर बाबतीत शासन निर्णय डाउनलोड करण्यासाठी येथे हा शासन निर्णय देण्यात आला आहे. या शासन निर्णयाची ही लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. तेथून आपण याची वाचन कामही करू शकता आणि PDF सुद्धा घेऊन वाचन काम करू शकतात. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीसाठी हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much. Best of luck for your future life.